या खरं विचार केल्याच्या नंतर ज्या रुग्णांवर खरंच अशी उपचार घेण्याची वेळ आली होती, तर त्यांना खरंच या योजनेचा कितपत लाभ मिळाला? जय हिंद मित्रांनो, सरकारी योजना म्हटलं की आपल्याला असं वाटतं, चला सरकारचं आहे, फुकट घ्यावं. पण मित्रांनो, सरकारी योजना ह्या कधीही फुकट नसतात. जर आपल्याला ते 100 रुपये देत असतील तर आपल्याकडून ते 1000 रुपये वसूल करतात. मग त्याला योजना कसं म्हणता येईल? त्या महागाईचा बोजा हा आपल्यावर पडतो, त्या कर्जाचा डोंगर हा आपल्यावरच पडतो आणि ते आपल्यालाच फेडायचा आहे. मित्रांनो, मी काय एवढा अभ्यासू व्यक्ती नाही, पण मला एवढं समजतं की जर आपण कोणाला काही 10 रुपये देत असतो तर आपण त्याच्यापासून किती रुपये कमवितो असा स्वार्थी विचार हे राजकारणी करत असतात. ते कधी विनाकारण कोणालाच काही देणार नाही. आपण पाहिलेलं आहे, आयुष्मान भारत योजना असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, या जे योजना आहेत दवाखान्याच्या, या खरं विचार केल्याच्या नंतर ज्या रुग्णांवर खरंच अशी उपचार घेण्याची वेळ आली होती तर त्यांना खरंच या योजनेचा कितपत लाभ मिळाला? कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जा, अगोदर तुम्हाला तेथील डॉक्टर ही योजना जेव्हा पास होऊन येईल, मंजूर होऊन येईल, त्यावेळेस योजनेचा लाभ मिळेल आणि तुम्हाला अगोदर एवढे पैसे भरावे लागतील, नंतर तुम्ही त्या योजनेत बसताल किंवा नाही बसताल, अशा प्रकारच्या <clears throat> बऱ्याच घटना प्रसंग आपल्यासमोर आलेले आहेत. मग ह्या योजना फक्त राजकारण्यांच्या घरं भरण्यासाठी असतात, कारण योजना जर नाही राबविल्या त्यांना आर्थिक बजेटमध्ये काय दाखवावं, वार्षिक बजेटमध्ये काय दाखवावं, यासाठी यांना मुद्दा नसतो. म्हणून एवढा निधी राशनधारकांसाठी वळवला, एवढा निधी आरोग्य खात्यासाठी वळवला, एवढा निधी या योजनांमार्फत दिला. मग हे फक्त त्यांना दिखाव्यासाठी या योजना राबवाव्या लागतात. जर तुम्ही एवढ्या योजना सामान्य जनांपर्यंत पोहोचवतात तर मग आपल्यावर वर्ल्ड बँकेचं कर्ज का होतं? आज मित्रांनो, दरडोई आज आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीवर जवळजवळ 50 ते 60 हजार रुपये दरडोई हे कर्ज झालेलं आहे. आता हे एवढं कर्ज जर आपण योजना घेऊन आपण जर का या कर्जाच्या डोहामध्ये बुडून जर ह्या योजनेचा लाभ घेत राहू तर या योजना काय उपयोगाच्या? मित्रांनो, विचार करा, कधीही कुठल्याही योजनेचा लाभ न घेता या प्रत्येक राजकारण्याला ठणकावून सांगण्याची हिंमत ठेवा की आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्हाला योजनेच्या लाभाची गरज नाही आणि ज्यांना गरज आहे फक्त त्यांच्यापुरतंच तुम्ही करा, इतर कोणालाही या योजनेचा लाभ मिळू नये अशा प्रकारचा कडक कायदा करा, अशा प्रकारचं कडक तुम्ही या योजनेसंदर्भामध्ये नियोजन लावा. अशा प्रकारचं एक थोडंसं चार ओळी मित्रांनो मला आठवल्या म्हणून या ओळी मी माझ्या मोडक्या तोडक्या शब्दामध्ये मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. <clears throat> अशी मी लाडकी बहीण, अशी मी लाडकी बहीण, भावावर कर्जाचा डोंगर करीन, महागाई वाढवून भावाला हैराण करीन, पण सरकारच्या योजनेचा लाभ घेईन, अशी मी लाडकी बहीण. नवरा कमवितो माझा चांगला महिना, राज्यावर कितीही कर्ज का होईना, महागाईमुळे माझे राज्य बर्बाद करीन, अशी मी लाडकी बहीण. सरकारी योजना राबविली, योजनेच्या नावाखाली राज्याची बर्बादी केली, बेरोजगारी महागाई कितीही वाढली, माझ्या राजकारणी भावांनी कितीही स्वतःचे घरे भरली, तरीही राज्याच्या बर्बादीचे कारण होईन, अशी मी लाडकी बहीण. शिक्षण, आरोग्य, बेरोजगारी, वीज, पाणी, शेतकरी, पर्यावरण, महागाई, गुन्हेगारी या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे मी लाचार नागरिक म्हणून साफ दुर्लक्ष करीन व माझ्या पत्नीला लाडकी बहीण योजनेच्या रांगेत उभे करीन आणि मी पण राज्याच्या बर्बादीस हातभार लावीन, राज्याच्या बर्बादीस हातभार लावीन. मित्रांनो, लक्षात ठेवा, योजनांचा लाभ घेणे म्हणजे गुलामगिरी व लाचारीच्या मार्गावर चालणे. म्हणून जागे व्हा, स्वाभिमानी राहा. जय हिंद, जय भारत.